आगामी लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आपल्या पाच विद्यमान खासदारांना पुन्हा उमेदवारी देणार नसल्याचं पक्षाच्या सूत्राकडून सांगण्यात आलं. किरीट सोमय्या, अनिल शिरोळे, शरद बनसोडे, सुनील गायकवाड आणि दिलीप गांधी या खासदारांना पुन्हा संधी दिली जाणार नसल्याचंही सांगण्यात आलं. मतांचे विभाजन होऊ नये म्हणून देशपातळीवर काँग्रेस समविचारी पक्षांसोबत महाआघाडी करत असताना दुसरीकडे मात्र मनसेबाबत नकार घंटा दाखवत या पक्षाची विचारधारा वेगळी असल्यानं त्यांचा समावेश महाआघाडीत करण्यास काँग्रेसचा विरोध असल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी स्पष्ट केलं. विश्वचषक स्पर्धेत भारताने पाकिस्तान विरोधात खेळायचे की नाही याबाबतचा फैसला भारतीय क्रिकेट मंडळाने सरकारवर सोपवला. याबाबत शुक्रवारी प्रशासकीय समितीची बैठक झाली. या प्रकरणी चर्चेनंतरच अंतिम निर्णय घेतला जाईल. Pulgama हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर वर्ल्ड कपमध्ये भारताने पाक विरुद्ध खेळू नये असे भारतीय जनतेचे मत आहे, परंतु मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर याने वेगळेच मत मांडले. वर्ल्ड कपमध्ये पाकिस्तान विरुद्ध न खेळण्याचा निर्णय घेऊन त्यांना दोन गुण दिलेले पाहणे मला अजिबात आवडणार नाही, यामुळे पाकचाच फायदा होईल असे मत सचिनने व्यक्त केले.
Yes news Marathi च्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. माननीय श्री विजयजी चौगुले, संस्थापक मी वडार Maharashtra चा आणि वडार समाज राज्यव्यापी समन्वय समिती, रविवार पेठ तालीम अध्यक्ष माननीय दत्ता चव्हाण, ध्रुव फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय आतिश शिंदे, मार्गदर्शक माननीय अरविंद शिंदे, शुभेच्छुक Sara stone crusher, Sara enterprises, Dhruv building materials, Dhruv tours and travels, Dhruv foundation, Ankita general stores आणि अरविंद शिंदे मित्र परिवार, रविवार पेठ, वडार समाज, Solapur.
काँग्रेस अध्यक्ष RahuGandhi यांची एक मार्चला मुंबईत होणाऱ्या सभेसाठी शिवाजी पार्क मैदान मिळावे म्हणून काँग्रेसने अर्ज केला होता, मात्र हा अर्ज फेटाळण्यात आला. यामुळे RahuGandhi यांची ही सभा आता M M R D A मैदानावर होणार आहे. राहुल गांधीच्या सभेला सरकार जाणीवपूर्वक परवानगी देत नसल्याचा आरोप काँग्रेसने केला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांची नाशिक पोलीस आयुक्तपदी बदली झाली असल्याची विश्वसनीय माहिती असून नाशिकचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांच्या जागी विश्वास नांगरे पाटील यांची नियुक्ती झाली आहे. तर औरंगाबादचे विशेष पोलीस महानिरीक्षक प्रकाश मुत्याळ यांच्यावर कोल्हापूर परिक्षेत्राची जबाबदारी निश्चित करण्यात आल्याचे सांगण्यात आलं. बनावट दारू प्यायल्याने पंधरा जणांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. शिवाय तीस जणांची प्रकृती गंभीर आहे. आसामच्या गोलाघाट जिल्ह्यात ही घटना घडली. बनावट दारू प्यायल्याने आजारी पडलेल्या लोकांना सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून अजूनही काही जणांची प्रकृती गंभीर असल्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे.
Solapur महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे यांची जळगावचे जिल्हाधिकारी म्हणून बदली झाल्याने त्यांचा पालिकेच्या सभागृहात महापौर शोभा बनशेट्टी यांच्या हस्ते आणि पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार करण्यात येऊन निरोप देण्यात आला.
Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur. सोलापूरकरांना जगभर पोहोचवणाऱ्या yes news Marathi या प्रभावी मीडियाला हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पालकमंत्री नामदार विजयकुमार देशमुख, खासदार शरद बनसोडे, नगरसेवक सुनील कामाठी. सौजन्य खड्डा तालीम Solapur आणि सुनील कामाठी मित्रपरिवार Solapur.